आणि आता एक वेगळी बातमी, एक इंटरेस्टिंग बातमी मुंबईतनं येते, कारण राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार मतदान कोणत्या पक्षाला करणार असा प्रश्न उभा राहिलाय. कारण मुंबईतल्या ज्या वॉर्ड क्रमांक दोनशे चौदा मध्ये पवारांचं मतदान आहे त्या वॉर्डात राष्ट्रवादीचा उमेदवारच नाहीये. त्यामुळे शरद पवार ज्यावेळी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर जातील त्यावेळी कोणत्या पक्षाच्या उमेदवाराला मतदान करतील याबद्दल चर्चा सुरू आहे. वैभव परब आपल्यासोबत आहेत. वैभव, राष्ट्रवादीचा उमेदवारच नाहीये, तिकडे पवार मतदान करणार आहेत, काय अपडेट्स आहेत, काय चर्चा?
खरं तर अश्विन, गमतीशीर गोष्ट आपल्याला पाहायला मिळते की ज्या पेडर रोड परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार राहतात तो वॉर्ड क्रमांक दोनशे चौदा आहे.
हो. हम्म हम्म.
म्हणजे जवळपास महालक्ष्मीचा महालक्ष्मी मंदिरचा परिसर, पेडर रोडचा परिसर असा संपूर्ण भाग आपल्याला इकडे पाहायला मिळतो.
हो.
पण महत्वाची बाब म्हणजे ज्या परिसरातच राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार राहतात त्या वॉर्डमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने आपली उमेदवारी दिलेली नाहीये.
हम्म हम्म. हो.
याची कारणं जरी अनेक असली तरी आता खऱ्या अर्थानं शरद पवार आहेत ते कोणाला मत देणार, कारण का शिवसेना आहे, मनसे आहे, भाजप आहे, काँग्रेस देखील ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहे. दोनशे चौदा मध्ये कौशिक जसुभाई शाह असे उमेदवार आहेत, ते ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्याचबरोबर तीन अपक्ष देखील उमेदवार ह्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत दोनशे चौदा मध्ये.
हो.
नेहमीच पवारांना टीका केली जाते की पवार नेहमीच भाजपच्या सोबत असतात का किंवा शिवसेनेसोबत असतात. तर आता हे पाहणं उत्सुकतेचं ठरतं की ज्या मतदारसंघातच त्यांचा उमेदवार दिले नाहीयेत अशा मतदारसंघात आता पवार कोणाला मतदान करणार ही एक इंटरेस्टिंग बाजू ठरणार आहे.
हम्म हम्म. खरंय, ठीक आहे
अश्विन.
वैभव, या सगळ्या संदर्भातले अपडेट्स घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.